अकोला जिल्ह्यातील अकोट महसूल उपविभागातील भ्रष्टाचाराला चपराक देणारी मोठी कारवाई आज समोर आली आहे. तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड भाग क्रमांक दोन येथे कार्यरत असलेला तलाठी विनोद आढे आणि त्याचा खाजगी सहकारी प्रमोद इंगळे यांना अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दहा हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका शेतकऱ्याने आपल्या फेरफार नोंदणीसाठी संबंधित तलाठीकडे अर्ज केला होता. मात्र त्या कामासाठी विनोद आढे याने शेतकऱ्याकडे दहा हजार रुपयांची लाच मागितली. ही बाब शेतकऱ्याने थेट अकोला acb तक्रार करून उघड केली. acb तत्काळ सापळा रचत आज तेवीस जुलै रोजी ही कारवाई केली. तलाठी विनोद आढे व त्याचा खाजगी सहकारी प्रमोद इंगळे हे लाच घेताना acbच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. सदर कारवाई अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक मिलिंद बहारकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस अंमलदार संदीप ताले, अभय बावस्कर व अस्लम शहा यांनी संयुक्तपणे यशस्वीरित्या पार पाडली. दरम्यान या प्रकरणी हिवरखेड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे महसूल विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा उजेडात आला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी जनतेकडून केली जात आहे. प्रतिनिधी आशिष वानखडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.